खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Tembhu योजना ही आमदार अनिल भाऊंच्या प्रयत्नाशिवाय पूर्ण होऊ शकलेली नाही. त्यांचे नाव घेतल्याशिवाय आपला एक दिवसही जाऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. अनिल भाऊंनी पाहिलेली सर्व स्वप्ने पूर्ण करून त्यासाठी निधीची अडचण येणार नाही, हा माझा शब्द आहे. टेंभू योजनेच्या विस्तारीकरणाने फुलतील शेत शिवार, तेव्हा वरुण सुखासमाधानाचे आशीर्वाद देतील. आपले अनिलभाऊ बाबर. सहाव्या टप्प्यातील कामामुळे लाभक्षेत्रातील हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याला अनिलभाऊ बाबर यांचे नाव आपण देऊ, असे सुतोवाच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विटा येथे केले. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या कामाच्या भूमिपूजन आणि महात्मा गांधी विद्या मंदिराच्या मैदानावर आयोजित भव्य शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, पालकमंत्री सुरेश खाडे, कृष्णा खोरे, महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, आमदार शहाजी पाटील, खासदार धैर्यशील माने, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष suhas babar, जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, अमोल बाबर, भाजपच्या नेत्या नीता केळकर, शिंदे गटाच्या उपनेत्या कला शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
माझी जागीर नाही आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय. मला सांगा, तुम्ही आज शेतकरी कुटुंबातले लोक आहात, शेतकरी आहे, माझ्या लाडक्या बहिणी आहे, इकडे लाडके भाऊ आहे. शेतकऱ्या शेतकरी कुटुंबातला हा एकनाथ शिंदे आहे का? शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये असं काही कायदा नियम आहे? फक्त सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या आणि पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे असं काय कायदा? अरे मी मुख्यमंत्री झालो हेच त्यांना एका शेतकरी गरीब कुटुंबातला मुख्यमंत्री होतोय हे पचनी पडत नाही, अजूनही ते मान्य करत नाहीत. आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल सरकार म्हणून स्थापन झाल्यापासून वेगवेगळ्या ज्योतिषाकडे सगळीकडे फिरून आला, पण खरा ज्योतिषच भेटला नाही. पण माझे शिलेदार शिवसेना भाजपा युतीचे आमदार आणि या राज्यातली जनता खंबीरपणे पाठीशी उभी राहिली, म्हणून तुमचे जे मनसुबे होते या महाराष्ट्राला मागे ढकलण्याचे, या महाराष्ट्राची लूट करून या योजनेला सहाव्या टप्प्याला anil babar यांचं नाव आपण देऊ.
कारण त्यांच्या या आठवणीने ही योजना त्यांच्या प्रयत्नाने पूर्ण होती आहे. त्यामुळे त्यांचा त्यांचं नाव न घेता ही योजना पूर्ण होऊ शकत नाही. त्यांची आठवण आल्याशिवाय एकही दिवस आपला जाऊ शकत नाही. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून anil babar यांची प्रेरणा आणि ऊर्जा या ठिकाणी तुमच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये, नसानसामध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. suhas babar यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण ते पुढे जे काय परंपरा चालवत आहे, अमोल आहे, बाकी सगळी लोक आहेत, अध्यक्ष महाराज आहेत, पालकमंत्री शंभूराज आणि आपण सर्व कार्यकर्ते. जसा जीव अनिल भाऊंना लावला तसा जीव त्यांच्या परिवाराला, सुहासला, अमोलला, त्यांच्या परिवाराला लावा. त्यांच्या पाठीमागे तुमचे आशीर्वाद ठेवा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय.